मराठी नवे डॉक्टर विटा सुरू फोनिक क्लास सर्वोत्तम माइंड पॉवर कम्युनिकेशन स्किल फिअरलेस डिसिप्लिन प्री प्रायमरीसाठी टाटा अर्ली एज सोल्युशन प्रत्येक क्लासमध्ये बोर्ड खेळातून शिक्षण प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक भव्य कॅम्पस पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण प्रशिक्षण डान्स म्युझिक गिटार लवकर प्रवेश घ्या आणि खेळांचिक्षण आशीर्वाद करता शुभेच्छा करता त्यांना ताकद देण्याकरता पाठबळ देण्याकरता आज खास मुंबईहून राज्याचे शिवसेनेचे नेते आणि एक महाराष्ट्रातल्या लोकांचं आणि तरुण पिढीचा आकर्षण आदित्यजी ठाकरे आज इथे प्रचाराच्या शेवटच्या दिवशी वेळात वेळ काढून इथे आलेले ते निश्चितच कौतुकास्पद आहे आणि जगराची याचं महत्व आपण समजून घ्या की महाराष्ट्राच्या लोकसभेच्या या टप्प्यातील शेवटच्या दिवशी जर नेता आपल्यासाठी वेळ काढून या ठिकाणी भेटापर्यंत येत असेल तर कुठेतरी आज शिवसेनेची संपूर्ण ताकद आपल्या पाठीशी उभी आहे हा आज संदेश आजच्या आदित्यजी ठाकरेंच्या दौऱ्याच्या माध्यमातनं ते तुमच्या करता देत आहे आदित्यजी इथे कुठ्यावरील सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत गेल्या काही महिन्यांपासून बरंच नाट्य घडलं त्यावर मी आता सविस्तर बोलणार नाही कारण जे गेल्या काही महिन्यात वृत्तवाहिनिंगच्या माध्यमात असेल सामवी झालेल्या काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा असेल पुन्हा परवा राज्याचे ज्येष्ठ नेते आणि आपल्या सर्वांचेच मार्गदर्शन ज्या धाडस प्रयत्न केला जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ता आता माझी त्यांची जबाबदारी होती एका विशिष्ट मर्यादा पर्यंत मी ती पार पाडण्याचे मनापासून प्रयत्न खर सांगायचं म्हटलं तर दोन ला महाराष्ट्राच्या इतिहासात एक अद्भुत असा राजकारणामध्ये एक चित्र आपल्याला पाहायला मिळालं आणि काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाबरोबर शिवसेना हा पक्ष आदरणीय उद्योजी बाळासाहेब खऱ्या अर्थाने त्यांनी प्रशासन हाती घेतलं महत्वाच्या पहिला उचलला ज्याचा लाभ महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळाला आणि तब्बल महात्मा ज्योतिराव फुलेंच्या नावाने आज आमच्या दुष्काळग्रस्त असणाऱ्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्याला मोठी गजमा त्यांनी महाविकास आघाडी सरकारच्या बाजूमध्ये जाहीर केली कोट्यावधी रुपयाचा हजारो कोट्यादी रुपयाचा फायदा महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना काढला उद्धव साहेबांना लक्षात आलं की आता विकासा बरोबर विकास जरी मागे समजा तरी पण आपल्या महाराष्ट्राच्या जनतेचे सर्वसामान्य लोकांचे आरोग्य सेवा गरज आहे संरक्षण गरज आहे म्हणून उद्धव साहेबांनी जीवाचं लाभ केलं आणि या ठिकाणी महाविकास आघाडीनं जे काय असेल ते हॉस्पिटल यंत्रणा उभ्या केल्या आणि लोकांची सेवा केली हे जे काय उद्धव साहेबांनी महाविकास आघाडीनी काँग्रेस राष्ट्रवादीने केलं हेच चांगलं काम करोनाच्या काळात कुणाला ना बघवलं नाही आणि म्हणून सत्ताधारी भाजपच्या लोकांची दृष्ट या आपल्या सरकारला लागली आज जे खरं महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृती कधी घडलं नाही ते तरी घडून आलं दुर्दैवा या ठिकाणी पहिलं शिवसेना पक्ष फोडण्याचा या ठिकाणी फोडला जाईल स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेब हे महाराष्ट्राचं एक अत्यंत आदराचं व्यक्तिमत्व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी साहेबांनी मुंबईमध्ये ज्या शिवसेना स्थापन केली कुणाची ऐकत असते कुणाची ऐकत नसते पण ग्रामीण भागात लोकांना लाद असतो की माझं झालं पाहिजे सांगली कोल्हापूर या दोन्ही फार इतिहास इतिहास करता जिल्ह्याचा पैलवानगीचा आईपाटल्याने कदाचित कदा पैलवानगीच्या कुस्तीच्या क्षेत्रात तयार केला असेल एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुद्दा खानापूर तालुक्यातला सुपुत्र त्यांनी या ठिकाणी पैवानगीचं प्रशिक्षण चांगलं घेतलं आणि सन दोन हजार आठ ला कडेगाव

उपासत असतात अशा बैलांच्या ज्या शरीर त्या ग्रामीण मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाल्या अशा फार मोठ्याचा बैलांच्या स्पर्धा सुद्धा चंद्रात पाठवून केलेल्या आहेत राजकारणात आमचा नौका हा पैलवान आहे परंतु काम करतोय लोकांचा आशीर्वाद घेऊन अनेकांचा साथ घेऊन हा त्यांच्या परीने धडपड करून काम करत आहे आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी स्टार न्यूज मराठी युट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा